नमस्कार मित्रांनो, मी आगतराव आवटे पुन्हा एकदा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर एक विषय घेऊन येतोय. तो विषय आहे शिधावाटप कार्यालयाचा. मित्रांनो, चारकोप कांदिवली पश्चिम मुंबई या ठिकाणी एक सरकारी म्हाडाचा भूखंड होता आणि त्या भूखंडवरती त्या भूमाफियांनी कब्जा करून तिथे बनावटी पेपर बनवून बऱ्याच लोकांना लाखो करोड रुपयांना फसवणूक केली होती. आणि या भूखंडावरती ताबा मिळवण्यासाठी आणि बनावटी तिथे पुरावे बनवण्यासाठी इथल्या स्थानिक चारकोप पोलीस ठाण्यातील काही पोलीस अधिकारी, बृहन्मुंबईचे महानगरपालिकेतील काही अधिकारी आणि 28 ग शिधावाटप कार्यालयातील काही शिधावाटप अधिकारी तसेच 42 ग मालाड पश्चिम शिधावाटप कार्यालयातील काही अधिकारी यांनी मिळून या ठिकाणी बनावटी कागदपत्रे म्हणजे पुरावे बनवण्यासाठी तिथल्या काही क्रिमिनल लोकांना मदत केलेली आहे. त्यापैकी आजचा व्हिडिओ हा शिधावाटप कार्यालयाच्या संबंधित मी बनवतोय. मित्रांनो, या प्लॉटवरती राशन कार्ड आणि लाईट मीटर लावण्यासाठी या लोकांनी एक नूरजा बेगम खान आणि गुलाम हुसेन खान याच्या नावाने या लोकांना असं दाखवलेलं आहे. ह्या प्लॉटवरती सर्वांना 2016 2017 मध्ये खरेदी विक्री करून ह्या लोकांनी भूमाफियांनी सर्व लोकांना फसवलेलं आहे आणि तिथे 2016-17 मध्ये लोकांना तिथे बसवलं होतं. परंतु या लोकांनी ह्या गुलाम हुसेन खान याला मालाड पश्चिम ओरलम चर्च या भागात हा 2000 पासून राहतो आणि तिथे त्याचं राशन कार्ड बनवलं बनावटी आणि शिधावाटप कार्यालय 42 ग मालाड पश्चिम या कार्यालयात तिथं जमा केलं. तिथं त्याची 2000 सालची एंट्री मारली, जी एंट्री राशन कार्ड नंबरची मारली त्या तिथे त्या रजिस्टरवरती ते राशन कार्ड जे सध्याही आता तिथे चालू आहे आणि बनावटी राशन कार्ड त्या कार्यालयात गुलाम हुसेन खानच्या नावाने त्याच्या फॅमिलीच्या नावाने जमा करून ते रजिस्टरचं पान फाडून त्या ठिकाणावरून नाव कमी केल्याचा दाखला घेतला आणि दाखला घेऊन ते कांदिवली 28 ग कार्यालयात तिथे जमा केला आणि जमा करून तिथे त्याचं राशन कार्ड बनवण्यात आलं आणि या प्लॉटचा तिथे जे काही सरकारी म्हाडाचा प्लॉट आहे त्या म्हाडाचा प्लॉटचा ॲड्रेस त्या राशन कार्डवरती टाकण्यात आलं. ही सर्व माहिती मी 2020 सालापासून माहिती अधिकाराच्या मार्फत मी फॉलोअप घेऊन ती सर्व माहिती जवळजवळ मला माहिती त्यांनी द्यायला 1.5 वर्ष कालावधी लावला. मी संपूर्ण हे विषय शिधावाटप नियंत्रक माननीय कान्हूराज बगाटे साहेबांपर्यंत घेऊन गेलो आणि या प्रकरणामध्ये शिधावाटप कार्यालयातील अमोल शिंदे नावाचा लिपिक आहे, श्रद्धा घोसाळकर मॅडम तिथली अधिकारी आहे, सचिन झेले साहेब तिथले शिधावाटप अधिकारी होते आणि 28 ग मध्ये जनमाहिती अधिकारी अविनाश पाटील हे होते. हे सर्वांनी तिथे कट कारस्थान करून बनावटी एंट्रिया मारणे, बनावटी राशन कार्ड जमा करून घेणे, तिथून एनओशा काढणे आणि ह्या कार्यालयात सादर करून राशन कार्ड बनवून देणे आणि अशा प्रकारे त्यांनी बोगस काम केलेलं होतं. ही सर्व माहिती मी सतत शिधावाटप नियंत्रक कान्हूराज बगाटे साहेबांकडे मी 5-6 वेळा हे विषय मांडला. त्यावेळी जाऊन गुलाम हुसेन खानवरती मलाड पोलीस ठाण्यामध्ये बनावटी राशन कार्ड जमा केल्याचा गुन्हा दाखल झाला. या गुन्हा दाखल होऊन आता 1 वर्ष झालं तरी सुद्धा हा गुलाम हुसेन खान याला अटक झालेली नाहीये, तो फरार आहे. परंतु माझा प्रश्न आहे की हा गुलाम हुसेन खान त्या दोषी नाहीये. यामध्ये हे एंट्रिया मारणारे, रजिस्टरमध्ये एंट्री करणारे, पानं फाडून त्याचे पुरावे नष्ट करणारे हे जे अधिकारी आहेत, संबंधित अधिकारी, त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. मी वेळोवेळी अनेकदा बगाटे साहेबांकडे याकडे पत्रव्यवहार केलेला आहे, तरी सुद्धा अजूनपर्यंत 3-4 वर्ष होत आली कारवाई झालेली नाही. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर हा विषय घेऊन येतोय. भरपूर या शिधावाटप कार्यालयामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे आणि असे बोगस कामं करण्याचे काम चालू आहेत. हे माझ्याकडे ठोस पुरावे आहेत, मी प्रशासनात संबंधित प्रशासनाला दिलेले सुद्धा आहेत, परंतु अद्याप कारवाई होत नाही. तरी त्वरित कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्ही याबद्दल जाब विचारणार, गप्प बसणार नाही, हे लक्षात घेण्यात यावं.